हॅलो.
हॅलो, नमस्कार ताई.
हो, नमस्कार, बोला.
ताई, तुम्ही काल pik vima 2024 बद्दल व्हिडिओ बनवला आणि तुम्ही म्हणता की मंजूर झाला आहे आणि मग तो आमच्या खात्यात केव्हा जमा होईल ह्याबद्दल थोडी माहिती हवी होती.
हा. हो ताई, तर तुम्ही अगदी योग्य प्रश्न विचारलेला आहे. कारण याबद्दल म्हणजे काल आपण एक लाईव्ह व्हिडिओ बनवला की pik vima 2024 जो आहे तर तो मंजूर झाला आणि शेतकऱ्यांच्या खात्यात लवकरच जमा होईल, याबद्दल आपण लाईव्ह माहिती दिली. परंतु त्या व्हिडिओ खाली अनेक कमेंट्स आल्या की मंजूर झाला पण मग तो आमच्या खात्यात केव्हा जमा होणार. यामध्ये विशेषतः मराठवाड्यातील जास्त कमेंट्स आहे, हिंगोली, जालना या भागातील.
हं,
तर त्यासाठी आपण आजच्या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून सविस्तर माहिती जाणून घेऊया. ज्या शेतकरी बांधवांनी कालचा व्हिडिओ पाहिलेला नाही त्यांनाही माहिती मिळेल. तर सर्वात अगोदर आता जो 2024चा पीक विमा आहे तर तो मंजूर झालेला आहे आणि त्याचं वाटपही लवकरच होणार आहे.
हो, हो.
परंतु हा जो पीक विमा आहे तर तो नक्की कोणत्या शेतकऱ्यांना भेटणार आहे याबद्दलही थोडीशी माहिती जाणून घेऊया. तर त्यामध्ये सर्वात अगोदर ज्या शेतकरी बांधवांनी वैयक्तिक क्लेम केले होते किंवा मग त्यांचा जो पोस्ट हार्वेस्टचा जो पीक विमा आहे तर या दोन्ही पीक विमा म्हणजे वैयक्तिक क्लेमचा आणि पोस्ट हार्वेस्टचा पीक विमा जो आहे तर त्या पीक विम्या 2024च्या वाटपास सुरुवात होणार आहे.
हं, हं.
आता यामध्ये काही शेतकरी बांधवांचं कॅल्क्युलेशन झालेलं आहे आणि यामध्ये अनेक शेतकरी बांधवांना त्यांच्या खात्यामध्ये अमाऊंट पण दाखवते. कारण यापूर्वी आपण जो नमोचा व्हिडिओ बनवला त्यामध्ये सुद्धा अनेक कमेंट्स असे आल्या की ताई आमचा जो पीक विमा आहे तर तो अमाऊंट दाखवत आहे परंतु मग तो आमच्या खात्यात केव्हा येईल. तर त्या सर्व शेतकरी बांधवांना त्यांच्यासाठी व्हिडिओ की तुमच्या खात्यामध्ये अमाऊंट दाखवत आहे पण मग तुमच्या खात्यामध्ये ती अद्याप जमा झाली नाही. याचं कारणच आहे की राज्य शासनाच्या माध्यमातून पीक विमा कंपन्यांना जो राज्य हिस्सा अनुदान असतं तर ते वितरित करण्यात आलेलं आहे, परंतु पीक विमा कंपन्यांच्या माध्यमातून ते शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं नाही किंवा शेतकऱ्यांच्या खात्यात हे जमा झालेलं नाही. आता यामध्ये आपण जर पाहिलं तर नांदेड, बीड, परभणी, लातूर, त्यानंतर यवतमाळ, छत्रपती संभाजीनगर, धाराशिव, त्याचबरोबर आपल्या साईडचे जे भाग आहेत अहिल्यानगर, जालना, त्यानंतर नाशिक, पुणे, धुळे सर्व भाग म्हणजे महाराष्ट्र राज्यातील संपूर्ण 34 जिल्ह्यांची अपडेट आपण या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून घेऊया.
हं, हं.
कारण आपले जे सबस्क्रायबर आहेत ते संपूर्ण महाराष्ट्र राज्यातील आहे आणि pik vima 2024 जो आहे तो संपूर्ण महाराष्ट्रातील 34 जिल्ह्यांसाठी मंजूर झालाय आणि त्याचं वाटप सुद्धा लवकरच जमा होईल. तर आता ज्या शेतकरी बांधवांचं कॅल्क्युलेशन पूर्ण झालेलं आहे म्हणजे अनेक शेतकरी बांधव असे आहेत महाराष्ट्रातील की त्यांचं कॅल्क्युलेशन हे पूर्ण झालंय, फक्त ते विमा कंपन्यांच्या माध्यमातून ती जी अमाऊंट त्यांना दाखवतंय तर ती अमाऊंट आपल्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणं फक्त तेवढं बाकी आहे. कारण राज्य सरकारच्या माध्यमातून राज्य हिस्सा अनुदान विमा कंपन्यांना ट्रान्सफर केलेला आहे. त्यामुळे आता फक्त ते विमा कंपन्यांकडून शेतकऱ्यांची जी अमाऊंट आहे तर ती शेतकऱ्यांच्या खात्यात जमा होणं बाकी आहे. आणि ती जी अमाऊंट आहे तर ती येत्या म्हणजे शेतकरी बांधव जास्त कमेंट्स करतात की कधी जमा होईल, तर त्यांना येत्या 5 ते 6 दिवसांमध्ये त्यांच्या खात्यामध्ये पीक विमा कंपन्यांच्या मार्फत जी अमाऊंट रक्कम आहे तर ती ट्रान्सफर करण्यात येईल किंवा शेतकऱ्यांच्या खात्यावरती जमा करण्यात येईल.
हो, हो. हं, हं, हं.
आता अजून जर तुमचा काही प्रश्न असेल तर विचारू शकता.
हो, हो. तर आम्हाला जर आमचा पीक विमा चेक करायचा असेल किंवा यादी बघायची असेल तर ती कुठे बघायची?
हो, तर अगदी बरोबर असा प्रश्न विचारलाय तुम्ही. कारण जर पीक विमा तुम्हाला पाहायचा असेल म्हणजे जसं की आपण PM किसानचाही हप्ता कुठे बघायचा तर ते जाणून घेत असतो किंवा त्याबद्दलही शेतकरी बांधव प्रश्न विचारतात. तर त्यांना आपण जसं की pmkisan.government. या संकेतस्थळावरती जाऊन तो चेक करू शकतो. तसंच तुम्हाला जर पीक विम्याबद्दल माहिती घ्यायची असेल संपूर्ण इथं म्हणजे 2024चा असेल किंवा या पाठीमागचे सुद्धा पीक विम्याबद्दल तुम्हाला जर काहीही अपडेट घ्यायची असेल तर याची काही यादी वगैरे नसते, परंतु तुम्हाला ही माहिती घेण्यासाठी PMFBY म्हणजे पंतप्रधान फसल विमा योजना या संकेतस्थळावरती जाऊन तुम्हाला तेथे चेक करावं लागेल की तुमच्या खात्यामध्ये पीक विमा अमाऊंट आहे का, त्यानंतर तुमच्या खात्यामध्ये पीक विमा जमा झालाय का आणि जमा झाला नसेल तर केव्हा होईल, ही सर्व अपडेट तुम्हाला तेथे म्हणजे PMFBY या संकेतस्थळावरती मिळून जाईल.
हं, हं. हं, हं, हं. धन्यवाद ताई, खूप महत्त्वाची माहिती दिली.
हो, धन्यवाद, धन्यवाद.